नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपल्या चॅनलवर एक घरगुती म्हैस आलेली आहे मित्रांनो. तर म्हशीची जी माहिती आहे मित्रांनो, तर ती 8 महिन्याची गाभण आहे आणि वेल्यावर मित्रांनो दोघा टायमाला 16 लिटर देणारी म्हैस आहे. जात जाफराबादी आहे मित्रांनो. म्हैस वगैरे बघू शकता, घरगुती म्हैस आहे मित्रांनो, काही व्यापाऱ्यांची म्हैस नाही आहे. जर कोणाला म्हैस घ्यायची असेल तर म्हशीचा पत्ता आहे तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, गाव चिंचपूर. म्हैस मालकाचं नाव आहे मित्रांनो सिद्धू कासारे. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9527082803. तर व्यापारीची म्हैस नाही मित्रांनो, ही व्यापारची म्हैस नाही आहे, घरगुती पाळलेली म्हैस आहे मित्रांनो आणि गॅरंटीची म्हैस आहे. वेल्यावर 16 लिटर दूध देते. आता ती 8 महिन्याची गाभण आहे. जर कोणी इच्छुक शेतकरी असेल तर तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. तर गॅरंटीची म्हैस आहे मित्रांनो, तर एकदा त्यांच्याशी नक्की संपर्क करा. जनल्यावर 16 लिटर दिवसाला दूध देणारी म्हैस आहे. जर तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेले मित्रांनो म्हैस, तर तुम्हाला 16 लिटरची म्हैस खूप महाग भेटते आणि ते व्यापारी कसं आहे आपल्याला काही खोटं वगैरे सांगतात मित्रांनो, तरी तर तसं नाही, घरगुती म्हैस आहे. तर नक्की तुम्ही म्हैस घेण्याचा प्रयत्न करा. नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर नक्की त्यांच्याशी कॉलवरती बोलून घ्या मित्रांनो आणि आपल्या चॅनलचं नाव सांगा त्यांना, तर तुमचा व्यवहार 100% होईल. माझं नाव सांगा मित्रांनो त्यांना, विजय शिरसाट भावानी तुमचा नंबर दिलेला आहे, त्यांचा व्हिडिओ पाहिलेला आहे असं तुम्ही त्यांना नक्की सांगा, तुम्हाला तुमचा व्यवहार 100% होईल. तर चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.